नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या भागात. आजचा विषय आहे रक्त वाढविण्यासाठी कोणते पदार्थ खावेत. अंजीर. अंजिरामध्ये लोह, fibre, copper, magnesium, potassium, vitamin K आणि इतर पोषक घटक आहेत. यामुळे शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. अंजीर खाण्याने वजन कमी होण्यास मदत होते, तसेच पोटाच्या समस्यांवर फायदा होतो. अंजीर खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात येण्यास मदत होते, तसेच हृदयाचे आरोग्य सुधारते. अंजीर खाल्ल्याने हाडे मजबूत होतात आणि बद्धकोष्ठता कमी होते. अंजीर खाल्ल्याने रक्तातील साखर संतुलित राहण्यास मदत होते. अंजीर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती सुधारते, तसेच डोळ्यांच्या आरोग्याचे रक्षण होते. सुके अंजीर खाण्याऐवजी भिजवलेले अंजीर खाणे योग्य आहे. डाळिंब. डाळिंबामध्ये असलेल्या फायबरमुळे पचनास मदत होते. डाळिंबामुळे चेहऱ्यावर चमक येते, तसेच पेशींना बळकटी येते. डाळिंबामुळे उन्हाळ्यात शरीर हायड्रेट राहते. डाळिंबामध्ये असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे खोकला होणाऱ्या विषाणूंना मदत होते. यामुळे खोकला होत नाही. डाळिंबात असलेल्या मॅग्नेशियममुळे रक्तदाब आणि ग्लुकोजची पातळी वाढते. डाळिंबामध्ये असलेल्या व्हिटॅमिन सी मुळे प्रतिकारक शक्ती वाढते आणि व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के मुळे शरीराला फायदा होतो. डाळिंबात असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीरात दाहक विरोधी प्रभावांना प्रोत्साहन मिळते. मनुका. मनुका हे पौष्टिक पदार्थ असून त्यात फायबर, जीवनसत्वे, खनिजे, ऊर्जा आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात. मनुक्यांमध्ये असलेले फायबर आतड्यांचे आरोग्य सुधारते, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुधारते.
मनुक्यांमुळे हाडांचे आरोग्य तसेच त्वचेचे आरोग्य सुधारते. मनुक्यांमुळे पचनक्रिया सुधारते आणि पोटाच्या आजारांपासून बचाव होतो. तसेच यामुळे वजन कमी होते. मनुक्यांमध्ये असलेले लोह आणि इतर खनिजे प्रतिपिंड तयार करून रोगप्रतिकारक शक्तीला मदत करतात. मनुक्यांमध्ये असलेले अँथोसायनिन्स आणि व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यास मदत करतात. मनुक्यांमध्ये असलेले फ्लेव्होनॉइड्स आणि फिनोलिक ॲसिड्स सारखे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात. शेंगदाणे आणि गूळ. शेंगदाण्यात प्रथिने, फायबर आणि निरोगी चरबी असते, तर गुळात लोह असते. यामुळे रक्ताचे आरोग्य सुधारते आणि शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढते. शेंगदाण्यात सेलेनियम आणि गुळात मॅग्नेशियम असते, जे प्रजनन संबंधी समस्या दूर ठेवते. शेंगदाणे आणि गुळात असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्त शुद्ध करण्यास मदत करतात. शेंगदाण्यात असलेले फायबर आणि गुळामुळे पचनक्रिया सुधारते, तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्याने त्वरित ऊर्जा मिळते. शेंगदाण्यात असलेले मोनोअनसॅच्युरेटेड आणि पॉलीअनसॅच्युरेटेड फॅट्स खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हृदयविकार टाळतात. हिरव्या पालेभाज्या. पालेभाज्यांमध्ये लोह, potassium, magnesium, fibre, folate, calcium, vitamin A, C, E आणि के भरपूर प्रमाणात असते. पालेभाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कॅन्सर म्हणजेच कर्करोग प्रतिबंधक असतात. अभ्यासानुसार आठवड्यातून 2 ते 3 वेळा पालेभाज्या खाल्ल्यास पोट, स्तन आणि त्वचेच्या कर्करोगाचा धोका कमी होतो. पालेभाज्यांमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच हाडे मजबूत होतात.
पालेभाज्या खाल्ल्याने मेंदू आणि हृदयाचे कार्य सुधारते. हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि कर्करोग रोखण्यास मदत होते. पालेभाज्या खाल्ल्यामुळे शरीरातील रक्त वाढते, तसेच वृद्धत्वाच्या प्रक्रियेला विलंब होतो, म्हणजेच शरीर दीर्घकाळ तरुण राहते. यामुळे तारुण्य टिकते. बीट. बीटमध्ये कॅलरीज कमी असतात आणि जीवनसत्वे आणि खनिजे यांसारखी पोषक तत्वे भरपूर असतात. बीट हे प्रथिने, निरोगी चरबी, फोलेट, मॅग्नेशियम, लोह, तांबे, फायबर आणि व्हिटॅमिन सी यांचा उत्कृष्ट स्रोत आहे. बीटमध्ये असलेल्या पोषक तत्वांमुळे मेंदूचे कार्य सुधारते आणि चयापचय वाढतो. बीटमध्ये असलेल्या पोषक तत्वांमुळे किडनी स्टोनची समस्या दूर होते, तसेच रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. बीटमध्ये नायट्रेट्स नावाचे नैसर्गिक रसायन भरपूर असते. यामुळे रक्तप्रवाह आणि रक्तदाब वाढण्यास मदत होते. बीट खाण्याने शरीरातील रक्त वाढते, तसेच त्वचा तजेलदार व चमकदार होते. काजू. काजूमध्ये असलेले magnesium, potassium, folic acid, vitamin E आणि B6 यामुळे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. काजूमध्ये असलेले मॅग्नेशियम हृदय निरोगी ठेवण्यास मदत करते. काजू खाल्ल्याने बद्धकोष्ठतेवर मात करता येते. काजूमध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्समुळे होणारे नुकसान कमी करते, ज्यामुळे मेंदूच्या पेशी निरोगी राहतात. काजू खाल्ल्याने हाडांना फायदा होतो, तसेच शरीरातील रक्त वाढविण्यासाठी मदत होते. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.